संघटना महाराष्ट्र राज्य राज्य अध्यक्षा. आज आशा व गटपथक कर्मचारी संघटनेच्या वतीने आपल्या मागण्यांचं निवेदन आपण मंडळ जिल्हा आरोग्य अधिकारी पिंपळे साहेब यांना. महत्त्वाचा मुद्दा हा होता की सध्या जिल्ह्यामध्ये हिमोग्लोबिन टेस्टिंगचं काम व वजायनल टेस्टिंगचं काम आशांना लावण्याची करण्याची करण्यात येत होती, परंतु मध्ये अ, स्पष्ट असं निर्देश दिलेले आहे की काम आशांनी अपेक्षित नाही, तर आशांनी सहकार्य करायचे आहे. जिथं कॅम्प असेल किंवा लाभार्थी पाठवून देण्या देण्याचे आहे, मध्ये आशांनी ही टेस्टिंग करणं अपेक्षित नाही. अ, त्या व्यतिरिक्त आपण, अ, विविध मुद्द्यावरती चर्चा केली. त्याच्यामध्ये नवीन आशांची जी भरती झालेली आहे त्यांचं ट्रेनिंग ताबडतोब घेण्यात यावं या संबंधीचं मार्गदर्शन आणि अ, त्यासंबंधीची कार्यवाही लवकरच करण्यात येईल असं सुद्धा आपली चर्चा करण्यात आली. ज्या ठिकाणी N C D portal log in नाही आहे त्याचासुद्धा अ, ज्या ठिकाणी नाही आहे त्याची एक स्वतंत्र अ, प्रशिक्षण घेण्यात यावं आणि ते का नाही आहे याच्या संबंधीचं पण अ, चर्चा इथे करण्यात आली. ज्यामुळे सी बॅक फॉर्म भरताना ज्या काही अडचणी येतात आणि पोर्टल ज्यांचं लॉग इन आहे त्याच्यासंबंधी पण मार्गदर्शन आपल्याला करण्यात येणार आहे. ॲपमध्ये असेल, आयुष्यमान भारत असेल, ज्या काही ॲपमध्ये ज्या काही अपग्रेड, ज्या काही त्याच्या व्हर्जन बदल होतो ते वेळोवेळी त्यांना सांगण्यात यावं, देण्यात यावं. नंतर जे काही आपण पेंडिंग असल्यामुळे ते होत नाही, तर संबंधित सुद्धा मार्गदर्शन आपण मागवलेलं आहे, त्याच्यात पण चर्चा करण्यात. केंद्र स्तरावरती आशा बैठकीसाठी उप आणि पी एस सी स्तरावरती आशांच्या बैठकीसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात यावी अशी चर्चा करण्यात आली. ऑनलाईन कामाचे जे काही अ, प्रशिक्षण आहे ते एक दिवस दिल्यामुळे ते कळत नाही आहे, त्यामुळे त्याचं सविस्तर आणि दर्जेदार प्रशिक्षण देण्यात यावं या प्रकारची चर्चा करण्यात आली. आशा सेविकांना कोणतं मानधन कशाचं पडतं मिळतं यासंबंधी अ, कळत नाही आणि मग आशांचा गोंधळ होतो. आशांना चिठ्ठी देण्यात यावी ह्या आयुक्तांच्या आहेत, वेळोवेळी ह्या जिल्हा स्तरावरून सूचना दिलेल्या आहेत, तरीही आशांना वेतन चिठ्ठी मिळत नाही, परंतु आशांना ती वेतन चिठ्ठी मिळाली पाहिजे त्यासंबंधीच्या सूचनासुद्धा निर्गमित करू असं अजून एकदा आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. कंटेनर सर्वेक्षण हे दरवर्षी आपल्याला जून महिना झाला की करावं लागतं, त्याचं कंटेनर सर्वेक्षणचं पाच हजार रुपये मानधन देण्यात यावे अशा मागणी आपण केलेली आहे. विविध रुग्णालयांच्याकडून जे काही प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत, एक विविध एन जी ओ आहेत, यांच्याकडून अ, जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांचे किंवा तालुका आरोग्य अधिकाऱ्यांचे नावे सांगून तिथं आशांना शिबिरं घेतली जातात. प्रायव्हेट हॉस्पिटलचे येऊन त्यांची काही माहिती सांगतात, तर आशा जाणं अपेक्षित आहे. जर कामाचा त्यांचा करता जर असतील तर आशाने अन्य मी गृहभेटीमध्ये काही लाभ पाठवाय पाठवायचे आहेत. हे अ, अत्यंत महत्त्वाची ही चर्चा झालेली आहे की कोणीही प्रायव्हेट हॉस्पिटलवाले किंवा कोण आजूबाजूच्या तुमच्या एरियामधील जे काही एन जी ओ कोणी येत असेल आणि जिल्ह्याची नावं सांगत असतील तर त्या संबंधीची तुम्ही स्वतः आशाताईंनी खात्री करणे खूप गरजेचे आहे. त्या संबंधीची चर्चा आपल्या ग्रुपवर सुद्धा आपण कराव्यात, ही महत्त्वाची चर्चा आज इथे करण्यात आलेली आहे. T B E E K Y C golden card वाटपाचं जे काही मानधन आपलं अजून मिळालेलं नाही आहे, त्याच्या संबंधीची महत्त्वाची बैठक आता अ, पुण्याला होणार आहे असं डॉक्टर रोहित सरांनी सांगितलं आहे. आपल्या निवेदनाची एक कॉपी त्यांना सुद्धा दिलेली आहे. तर आपल्या त्याच्या संबंधीच्या आयुष्यमान भारत गोल्डन कार्डच्या संबंधीचे जे काही पत्ते चुकलेले आहेत, आणखीन काही अडचणी आहेत, वाटपाचं आहे, या संबंधीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचं अ, सविस्तर मार्गदर्शन आपल्याला लवकरच मिळेल, ते सुद्धा आपण आपल्याकडून कळवलेलं आहे. ती चर्चा करण्यात आली. बेनिफिशरीवरून जे काही अ, हे केलेलं आहे, आशाताईंनी काम केलेलं आहे, ज्यांचे रजिस्टर I D त्यांचा लॉग इन होत नव्हता तर त्यांच्या संबंधी सुद्धा काय करावे याबाबत पण करून सविस्तर मार्गदर्शन घेतलं आहे. जिल्हा स्तरावर जर एक काम लावणार असतील तर त्याचे लेखी आदेश आणि सूचना आपल्याला देण्यात यावं. त्यानंतर एखादं काम लावणार त्या काम मिळणार आहे संबंधीच्या सूचना आशांना देण्यात अशी या चर्चा इथे करण्यात आली करण्यात आलेली आहे. आशांच्या रेकॉर्डची संख्या कमी करण्यात यावी. अ, या जे काही डायरी दिलेल्या आहे ते डायरी डेली एक डेली डायरी आहे, दिलेल्या डायऱ्या आणि डेली डायरी या व्यतिरिक्त आशांनी दुसरे रेकॉर्ड ठेवणे अपेक्षित नाही आहे किंवा ते तुमच्या रेकॉर्ड मेंटेनच्या कार्य अ- अहवालामध्ये ते नमूद नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची अ, मागणी आहे तर आता जी काय ऑनलाईन कामाची आपल्याला जबाबदारी देण्यात येते त्या कामासाठी आपल्याला चांगल्या प्रकारचा फाईव्ह जी अँड्रॉइड मोबाईल देण्यासंबंधीचं आपण ही महत्त्वाची मागणी केलेली आहे. त्याच्यासंबंधी राज्यस्तरावरती याचा पाठपुरावा करण्यात येईल असं प्रकारचे आश्वासन आपल्याला जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. या आणि सर्व गोष्टींची सकारात्मक चर्चा झाली असून अ, याच्यावरती लवकरच योग्य ते मार्गदर्शन आपल्याला मिळेल आणि यासंबंधीचं हे सुद्धा आपल्या ग्रुपवर सगळ्यांना शेअर करण्यात येतील.